नमस्कार. आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की सामान्य माणसाच्या खिशावर परिणाम होणार आहे, म्हणजेच की एक जुलै पासून बदलणार आहे हे मोठे परिणाम, म्हणजेच की नवीन नियम लागणार आहे. आपण आजचे दर बघणार आहोत की एक जुलै पासून कोणते नवीन दर जाहीर केले जाणार आहे, म्हणजेच की एल पी जी सिलेंडरचे नवीन दर आहे. एक जुलै रोजी एल पी जी सिलेंडरचे नवीन दरही जाहीर केले जातील. ए टी एम शुल्कही वाढणार आहे, म्हणजेच की I C I C I बँकेच्या ग्राहकांनी दुसऱ्या बँकेच्या ए टी एममधून महिन्यातून तीनपेक्षा जास्त वेळा पैसे काढले तर प्रत्येक अतिरिक्त व्यवहारावर शुल्क आकारले जातील. आर्थिक व्यवहार म्हणजेच की रोख रक्कम काढणे, जसं की तेवीस रुपये. आर्थिक नसलेले म्हणजेच की बॅलन्स चेक आठ पॉईंट पन्नास रुपये असे पैसे लागणार आहेत. तर पुढचे नियम पण आपण बघणार आहोत की रेल्वे तिकीट बुकिंगमध्ये ओ टी पी अनिवार्य लागणार आहे, म्हणजेच की आता आर I C T सीवर त्वरित तिकीट बुकिंगसाठी मोबाईलवर ओ टी पी पाठवला जाईल. ओ टी पी पडताळल्याशिवाय बुकिंग पूर्ण होणार नाही. एजंट बुकिंगच्या पहिल्या तीस मिनिटांसाठी तत्काळ तिकिटे खरेदी करू शकणार नाही. आता पुढचा नियम जाणून घेऊया. क्रेडिट कार्ड बिल पेमेंट नियम बदलले आहे. आर बी आयने बदलले क्रेडिट कार्ड बिल पेमेंटचे नियम. आता सर्व क्रेडिट कार्ड बिल फक्त भारत बिल पेमेंट सिस्टमद्वारे भरता येतील. याचा परिणाम फोनपे, क्रे क्रेडिट सारख्या प्लॅटफॉर्मवर होणार आहे. तसेच की एच डी एफ सी बँकेने क्रेडिट कार्ड वापरण्यासाठी नवीन शुल्क लागू केले आहेत. तसेच एच डी एफ सी बँकेने क्रेडिट कार्ड वापरण्यासाठी नवीन शुल्क लागू केलेले आहेत. तसा पुढचा नियम जाणून घेऊया. पॅन आधार लिंक अनिवार्य, म्हणजेच की आता आधार कार्ड शिवाय तुम्हाला नवीन पॅन कार्ड मिळणार शकणार नाही. पॅन आणि आधार दोन्ही लिंक करणे देखील आवश्यक आहे. यासाठी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतचा कालावधी देण्यात आलेला आहे. रेल्वेचे भाडेवाढ होणार आहे, म्हणजेच की non A C sleeper general class म्हणजेच की एक पैसा किमी की एक किलोमीटरवरती एक पैसा वाढणार आहे. ए सी कोच दोन पैसे एक किलोमीटरवरती वाढणार आहे. पाचशे किमीपर्यंतच्या दुसऱ्या श्रेणीवर प्रवासांवर कोणतेही भाडं नाही, भाडेवाढ नाही. पाचशे प्लस किमीच्या द्वितीय श्रेणी प्रवास म्हणजेच की झिरो पॉईंट पंचवीस पैसे किलोमीटरवर वाढणार आहे. मासिक सीझन तिकीट म्हणजेच की एम एस टी आणि उपनगरीय रेल्वे भाड्यात कोणताही बदल नाही. हे बदल एक जुलैपासून म्हणजेच की आजपासून नवीन जाहीर झालेले आहेत.